स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे ऐश्वर्याला कुणकुण लागलेली असते की लताबाई जिवंत आहे. त्यामुळे ती म्हणत असते, जर लताबाई जिवंत असेल ना तर मी जानकीला ती भेटता कामा नये, त्याआधी मी तिला संपवलं पाहिजे. तर इकडे लताबाई जिवंत असल्याने ती अचानक शुद्धीवर येते आणि जानकी असं जोरात ओरडते. तेव्हा लताबाई जानकीपर्यंत पोहोचण्यासाठी धडपड करते. त्यामुळे ते एका मंदिरात जाते. तिथे जानकी आणि तिच्या घरातले सगळेजण आरती करत असतात. ती तिथे साडीचा पदर डोक्यात घेऊन लपून जानकीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते, पण तिथे ऐश्वर्या असल्याने तिला जा तिच्यापर्यंत जाता येत नाही, म्हणून ती फरशीवर कुंकवाने आई असं लिहिते. त्यानंतर ताटातले कुंकूस संपते, त्यामुळे ती तिथे असलेल्या खिळ्यावरती बोट कापून त्यातून रक्त काढून त्या रक्ताने ती आई ती आ, ती आहे असं लिहिते. त्यामुळे तिला जानकीला सांगायचं असते की ती जिवंत आहे. तेवढ्यात ऐश्वर्या आणि जानकी या दोघीही ते लिहिलेले शब्द पाहतात. पण आता जानकी ऐश्वर्याच्या आधी हे शब्द वाचण्यात यशस्वी होणार का हे पाहणे मात्र आता रंजकच ठरणार नाही. मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.